पूर्व नमस्कार. पहा, लक्षात घ्या, याच्या अगोदर आपण भारतरत्न नावाचा पुरस्कार पाहिला आणि यानंतर पुढचा पुरस्कार आपल्याला महाराष्ट्र लेवलवर पाहायचा आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा, भारतरत्न पुरस्कार भारतामध्ये सन्मानतेचे पुरस्कार आहेत भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. आता तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वश्रेष्ठ सन्मानाचा पुरस्कार म्हणून ज्या पुरस्काराला ओळखतात त्या पुरस्काराचं नाव आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे याचं नाव आहे. आपला महाराष्ट्र 1 मे 1960ला निर्माण झाला. महाराष्ट्र निर्माण होणारं भारतातलं 14वं राज्य, महाराष्ट्र पंचायत राज स्वीकारणारं 9वं राज्य, महाराष्ट्र क्षेत्रफळात तिसऱ्या क्रमांकावर आणि महाराष्ट्र लोकसंख्येमध्ये दुसऱ्या क्रमांकावर. बाकी काही का असो, लोकसंख्येत आपण दुसऱ्या क्रमांकावर आहेत. आता मुख्य गोष्ट काय की बाबा महाराष्ट्र भूषण पुरस्कार, याच्या अगोदर आपण भारतरत्न पुरस्काराबद्दल अतिशय डिटेल पद्धतीनं माहिती पाहिली, काहीच ठेवलं नाही त्याच्यामधलं. आता तसं आपल्याला हा पुरस्कार पाहायचा आहे. पुरस्काराचं नाव आहे बाब्या महाराष्ट्र भूषण. आता मेन गोष्ट क्लिअर करा, महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे, महाराष्ट्र राज्यातला सर्वोच्च नागरी सन्मान आहे. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा, हा महाराष्ट्रातला सर्वोच्च नागरी सन्मान आहे. मग या पुरस्काराची सुरुवात कधी झाली बाबा? आता या पुरस्काराची सुरुवात वर्ष 1995ला झाली. तेव्हा आपल्या महाराष्ट्रात शिवसेना महायुतीचं सरकार होतं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते मनोहरराव जोशी, बहुतेक उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे साहेब होते. तर मनोहरराव जोशी यांच्या काळात या पुरस्काराची सुरुवात झाली. शिवसेना म्हणजे <clears throat> Balasaheb Thackeray यांनी निर्माण केलेला पक्ष आणि महायुती म्हणजे बीजेपी सोबत भारतीय जनता पार्टी 1980ला निर्माण झालेला पक्ष, सध्याचे अध्यक्ष आहेत त्याचे JP Nadda पक्षाचे अध्यक्ष. तर हा पुरस्कार 1995ला सुरू झाला. आता लक्षात घ्या, कुठलाही पुरस्कार देत असताना त्याला विभाग लागतो, क्षेत्र लागते. मग कोणतं आहे बाबा? तर याच्यामध्ये क्षेत्र आहे साहित्य, याच्यामध्ये कला, याच्यामध्ये लक्षात घ्या संगीत, याच्यामध्ये समाज सेवा, याच्यामध्ये राजकारण, पहा काय आहे राजकारण, याच्यामध्ये क्रीडा, याच्यामध्ये अभिनय, पहा याच्यामध्ये पत्रकारिता, आता याच्यामध्ये शांतता, याच्यामध्ये वैज्ञानिक शोध संशोधन, वैज्ञानिक शोध संशोधन. आता पहा कलाकार, एवढ्या लोकांना आपण या पुरस्काराने सन्मानित करतो. पुरस्काराचं नाव आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आता पुरस्कार सुरुवात झाली 1995ला, कोण चालू केला? आता पुरस्कार देतंय कोण बाबा? तर पुरस्कार देतंय महाराष्ट्र सरकार, जे कोणी सत्तेत असेल ते.
कोण देते? महाराष्ट्र सरकार. मग पुरस्कार कोणत्या तारखेला दिला जातो? तर महाराष्ट्र निर्माण झाला 1 मेला, म्हणून महाराष्ट्र निर्मिती दिवसाला, 1 मे हा जागतिक कामगार दिवस आहे, 1 मे हा गुजरात राज्य निर्मिती दिवस आहे आणि 1 मे हा महाराष्ट्र राज्य निर्मिती दिवस आहे. तर 1 मेला हा पुरस्कार आपण देत असतो, 1 मेला. आता मुख्य गोष्ट पुरस्काराचं काय बाबा, मुख्य गोष्ट काय या पुरस्काराचं काय? आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुरुवात झाली 1995ला, पुरस्कार द्यायचं ठरवलं आपण. मग आता म्हणले पहिला पुरस्कार देऊन टाका. मग पहिला पुरस्कार आपण दिला पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे या विनोदी साहित्यकाला. कोणाला दिला? पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे या विनोदी साहित्यकाला. मग आता हा पुरस्कार पहिल्यांदा एका महिलेला पण मिळाला. मग प्रथम पुरस्कार विजेती महिला कोण? तर हा पुरस्कार मिळाला लता मंगेशकर यांना वर्ष 1997 मध्ये गायन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल. भारत पाकिस्तान भिकारचोट नावाचं राष्ट्र, त्याच्यासोबत आपलं युद्ध झालं, आपण पळू पळू त्याला हाणलं आणि मग लता मंगेशकरांनी गाणं गायलं, मेरे प्यारे वतन के लोगो, है ना, हे गाणं गायलं. नाही तर तुला वाटल न जाने मेरे दिल को क्या, त्या गाण्यासाठी नाही. गायन क्षेत्रात काम केलं पण देशातल्या जवानांना प्रेरित करण्याचं काम केलं, अय मेरे वतन के लोगो. हा, आता पहा लता मंगेशकर. जर आपण पाहिलं तर आतापर्यंत 4 महिलांना हा पुरस्कार मिळाला. मग 4 महिला कोणत्या? लता मंगेशकर यांना 1997 मध्ये मिळाला. त्याच्यानंतर हा पुरस्कार राणी बंग यांना आरोग्य सेवेसाठी आणि त्यांचे सोबत अभय बंग यांना समाजसेवेसाठी हा पुरस्कार यांना देण्यात आला 2003 मध्ये. याच्यानंतर पहा सुलोचना लाटकर, सुलोचना लाटकर यांना वर्ष 2009 मध्ये हा पुरस्कार देण्यात आला. कोणाला? सुलोचना लाटकर. त्यानंतर चौथी महिला वर्ष 2021 मध्ये हा पुरस्कार आशा भोसले यांना देण्यात आला. आता कोणाला देण्यात आला? आशा भोसले यांना. म्हणजे आतापर्यंत हा पुरस्कार किती महिलांना भेटलाय हे जर आपल्याला विचारलं तर आपल्या डोक्यात क्लिअर पाहिजे की सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणाकोणाला भेटला. मग महिला पाहिले आपण, 4 महिलांना हा पुरस्कार दिला आपण. आता 4 महिलांना पुरस्कार दिला ही पण गोष्ट या ठिकाणी क्लिअर केली. मग आता आपण जर पाहिलं तर हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आता जो देण्यात आला तो 20व्या क्रमांकाचा आहे, पण 2012ला महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या स्वरूपात आपण बदल केला. जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुरू झाला 1995ला आणि पहिला पुरस्कार 1996ला आपण दिला, तेव्हा या पुरस्काराची रक्कम होती 5 लाख रुपये. 2005 मध्ये लक्षात घ्या पुरस्काराच्या रकमेमध्ये बदल करायचं ठरवण्यात आलं आणि 2012ला पुरस्काराची रक्कम झाली 10 लाख रुपये.
आता पहा, 2023च्या पुरस्कार निकष समितीने रक्कम वाढवली आणि रक्कम केली आपण 25 लाख रुपये. मग सध्या पुरस्काराची रक्कम आहे 25 लाख रुपये. कुठल्याही पुरस्काराला बाब्या शाल असती, कुठल्याही पुरस्काराला बाब्या श्रीफळ असते आणि ते हार है ना, वाळूचा ग्लास, गुलाल हे कुठे असते, तुला हे विचारले जाते. 25 लाख रुपये स्वरूप काय आहे? 25 लाख रुपये. आता 2012 पासून पुरस्काराच्या स्वरूपात करण्यात आलेला बदल, महाराष्ट्रामध्ये उल्लेखनीय क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या लोकांना आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देतो. मग ते कला असेल, वाणिज्य असेल, विज्ञान असेल, शांतता असेल, राजकारण असेल, पत्रकारिता असेल, संगीत असेल, कला असेल, अभिनय असेल, क्रीडा असेल, एवढ्या क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या लोकांना पुरस्कार देतो. मात्र 2012 पासून हा पुरस्कार परप्रांतीय लोकांना दिला जाईल. परप्रांतीय लोकांना हा पुरस्कार देता येईल, मात्र आतापर्यंत हा देण्यात आला नाही. मग परप्रांतीय लोकांना कोणत्या द्यायचा बाबा? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, वर्ष 2012 पासून ज्याचं वास्तव्य या महाराष्ट्रात 15 वर्षापेक्षा जास्त काळ आहे त्याला आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार. आता हे एक लक्षात घ्या. मग आपल्या इथं गुजरात नावाच्या राज्यातलं इथं पाणीपुरी विकायला तुम्ही म्हणले याला 20 वर्ष झाले, मग त्याला तुम्ही महाराष्ट्र भूषण देणार का? त्या इथं एडिंगचं काम करायला बिहारून आले, 20 वर्षापासून इथं त्याचे लेकरं बिकरं जन्मले, त्याचे लेकरं तुझ्यासोबत शिकायले, म्हणजे त्याला देणार का? नाही. जे कोणी आपल्या महाराष्ट्रात येईल त्याची काही कला, त्याची संस्कृती, त्याचं ज्ञान, त्याच्यातला काही कलागुण या महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी कुठं काम येत असेल तर त्याला आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार. नाहीतर एवढा मोठा हात घळघळ त्या भांड्यात फिरून आणून तुला आहे ना पाणीपुरी देणार आणि त्याच्यात पुन्हा तू म्हणतो कच्ची द्या कच्ची, त्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटणार का? नाही. हे तुला कळायला पाहिजे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार कोणाला आपण? तर ज्याच्या कलागुणांचा, ज्याच्या सुप्त गुणांचा या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये, विकासामध्ये काहीतरी त्याचं योगदान भेटेल त्याला आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणार. आता मुख्य गोष्ट पूर्व लक्षात घ्या, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 20व्या क्रमांकाचा देण्यात आलाय. कितव्या क्रमांकाचा? 20व्या क्रमांकाचा. 2012ला पुरस्काराच्या स्वरूपात बदल करण्यात आला. हा पुरस्कार कुठल्या क्षेत्रासाठी देण्याऐवजी त्या क्षेत्रात त्या माणसानं किती योगदान दिले त्याला हा पुरस्कार द्या. मग आता 20व्या क्रमांकाचा हा पुरस्कार आपण ज्या व्यक्तीला दिलाय त्यांचं नाव आहे अशोक सराफ. काय नाव आहे? अशोक सराफ. हा, ससम्राट, मामा असे नावं यांच्याबद्दल तुम्हाला माहित आहे, यांच्याबद्दल वापरल्या जातात. कोणाबद्दल? अशोक मामा म्हणतात त्यांना, ससम्राट म्हणतात. तर यांनी केलेलं हे काम आहे. आता पहा, यांचा जन्म 4 जून 1947 ला झालाय. ते सध्या 76 वर्षाचे आहेत. 1969ला त्यांनी चित्रपट सृष्टीमध्ये एंट्री मारली जानका नावाच्या चित्रपटातून. कोण?
अशोक सराफ यांनी. पहा लक्षात घ्या, 20व्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. अख्ख्या एख्या ओखो करते ते. हा, तुम्ही तुमच्या कायान जा, फ्लॅट न जा उहू, आणि मी माझ्या गाडी जातो इही. हा, ते म्हणजे अशोक सराफ. म्हणजे पहा लक्षात घ्या, हा महाराष्ट्राचा सन्मान आहे. एका चांगल्या ऍक्टरला तो पुरस्कार मिळालाय. आपल्या महाराष्ट्रात मात्र तेच आहे, पुरस्कार मिळताना, पुरस्कार देताना, पुरस्कार घेताना दलिंदर आपण जात पाहतो, जात ही मॅटर नाही, ते महाराष्ट्राचा सन्मान आहे. ते कला क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, कुठेही असो, त्या क्षेत्रात जो कोणी का व्यक्ती जाय ना त्याची जात पाहू नका. कळलं का? या देशात प्रत्येकाच्या रक्ताचा सडा या देशाच्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अर्पण केलेला आहे. ही मातृभूमी कुठल्या समाजाची, कुठल्या धर्माची मक्तेदारी नाही. इथं सर्वांचंच रक्त सांडलेलं आहे आणि त्यामुळं कुणीतरी आपल्या संसाराची राख रांगोळी केलेली आहे, म्हणून आपण गुण्या गोविंदानं जगतो. पण कुठल्याही पुरस्कारात असेल, कुठं क्रीडा क्षेत्रात असेल, कुठेही जात आणि धर्म आणणं जरासं चुकीचं आहे. संविधान सर्वांना समान वागणूक देण्याचं काम करते, पण हे भांडगुळं दुसरेच काहीतरी कुटाणे काढतात आणि जिथं तिथं जात धर्म बीर मानून ठेवतात. तर त्याला कुठेतरी फाटा फोडता आला पाहिजे. आपण शिक्षित आहोत, तेवढ्या तरी गोष्टी आपल्याला कळायला हव्यात. तर पोरो 1969ला चित्रपट या क्षेत्रात यांनी काम केलं अशोक सराफ. यांच्या बायकोचं नाव निवेदिता आहे. छकुला छकुला त्याच्यात त्या पोराची मा आहे बहुतेक, है ना, छकुला. यांच्या मुलाचं नाव अनिकेत आहे बहुतेक, काहीतरी मुलाचं नाव अनिकेत आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर प्रत्येक गोष्टी आपण क्लिअर करायलो. पहा, जानका चित्रपटात त्यांनी हे केलंय. मुख्य गोष्ट बाबा, यांना हा 20व्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. कोणाला? अशोक सराफ यांना. आता यांना हा जाहीर झालाय पुरस्कार. आपण देत असतो 1 मे या तारखेला. आपण काय पाहिलं, यांना हा पुरस्कार मिळाला. मग याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल 19व्या क्रमांकाचा पुरस्कार. आता एक गोष्ट क्लिअर करा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार महाराष्ट्र सरकार देते ती गोष्ट वेगळी, महात्मा फुले समता परिषद देखील महाराष्ट्र भूषण पुरस्कार देते, पण तो परीक्षा लेवलवर आपल्या लक्षात ठेवायची गरज नाही. कळलं का? त्याच्यानंतर पाणीवाला हा पण महाराष्ट्र भूषण पुरस्कार देतो. महाराष्ट्र टाइम्स हा देखील महाराष्ट्र भूषण पुरस्कार देतो. राम सुतार यांना दिला होता त्यांनी. राम सुतार म्हणजे 182 सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यांची रचना, राम मंदिर पुतळ्यांची रचना, कळलं का? तर ती गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची. त्यानंतर आपण 26 जानेवारीला आपला चित्ररथ पंढरीची वारी तो जे गाजला होता राम सुतार. तर ही गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची. आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार पाहिलो, याच्यामध्ये राम सुतार आहे, ते अनिकेत पाटील आहेत तबला वादक, तर ते कोण दिले? त्या संस्थेनं दिलेले पुरस्कार. आपण सरकारमार्फत पाहिलो तर 19व्या क्रमांकाचा पुरस्कार आपण कोणाला दिला, तर त्याचं उत्तर आहे आशा भोसले यांना. कोणाला भेटला भाऊ? आशा भोसले. मग याच्या अगोदर जर आपण पुरस्कार पाहिला तर हा पुरस्कार याच्या अगोदर जर कोणाला दिला असेल तर आपल्याला माहित आहे बळवंत मोरेश्वर पुरंदरे.
म्हणजेच बाबासाहेब पुरंदरे असं या माणसाचं नाव आहे, बळवंत मोरेश्वर पुरंदरे. याच्या अगोदर हा पुरस्कार आपण पाहिला तर पोरो अनिल काकोडकर यांना मिळाला आहे. कोणाला मिळाला आहे? अनिल काकोडकर यांना मिळाला आहे. लक्षात घ्या. आता पहा, आशा भोसलेच्या अगोदर हा पुरस्कार 18व्या क्रमांकाचा आपण म्हणलं तर तो मिळालाय आप्पासाहेब धर्माधिकारी. यायचा पुरस्काराची कार्यक्रम चालू होता, 25 लाख रुपये रक्कम, चेंगरा चेंगरी झाली, 10-12 जण मेले. दलिंदर आपल्या इथं तेच आहे. काय गरज आहे उताडा बिनाकामाचं राजकीय भाषण ऐकायचं आणि ते काय चांगलं बोलणार आहेत, पण तू गेला बळच, मेले का नाही उन्हामुळं, उष्माघातामुळं? ही घटना पाहिली असेल. आप्पासाहेब धर्माधिकारी, आशा भोसले, आप्पासाहेब धर्माधिकारी. त्याच्या अगोदर महत्वाची गोष्ट कोण मग? हा म्हणजे पहा, आप्पासाहेब धर्माधिकारी यांना याच्या अनिल काकोडकर नाही, म्हणजेच कोणाला अशोक सराफच्या अगोदर मिळाला आप्पासाहेब धर्माधिकारी यांना, त्याच्या अगोदर मिळाला आशा भोसले यांना, त्याच्या अगोदर मिळाला बळवंत मोरेश्वर पुरंदरे, त्याच्या अगोदर मिळाला अनिल काकोडकर यांना. या पुरस्काराचं वैशिष्ट्य एक महत्वाची गोष्ट काय बाबा, तर हा पुरस्कार दोनदा दोन लोकांना देण्यात आला. एक काळ आहे 2003 आणि एक वर्ष 2008. मग कोणाला बाबा, तर मंगेश पाडगावकर आणि कोण, <clears throat> Nanasaheb Dharmadhikari. पाह्या दोघांना, नानासाहेब धर्माधिकारी आणि मंगेश पाडगावकर. 2003ला हा पुरस्कार राणी बंग आणि अभय बंग या दोघांना देण्यात आला. राणी बंग आणि अभय बंग या दोघांना देण्यात आला. पहा, <clears throat> 20व्या क्रमांकाचा पुरस्कार अशोक सराफ यांना मिळाला आहे. 76 वर्षाचे ते एक चित्रपट क्षेत्रात कामगिरी करणारे काय आहेत, दिग्दर्शक आहेत, नायक आहेत, खलनायक आहेत, सर्वच भूमिका त्यांनी साकारलेल्या आहेत. 1969ला त्यांनी चित्रपटसृष्टीत काम केलं जानका नावाच्या चित्रपटातून प्रथम. त्यानंतर 20वा पुरस्कार त्यांना मिळाला. 19वा पुरस्कार आप्पासाहेब धर्माधिकारी म्हणजे नानासाहेब धर्माधिकारी यांचे सुपुत्र, मूळ नाव दत्तात्रेय, त्यांना हा पुरस्कार मिळाला. त्याच्या अगोदर हा आशा भोसले यांना पुरस्कार मिळाला. त्याच्या अगोदर लक्षात घ्या <clears throat> Balwant Moreshwar Purandare यांना पुरस्कार मिळाला. त्याच्या अगोदर अनिल काकोडकर यांना पुरस्कार मिळाला. 20व्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. पुरस्कार दोन वेळा दोन लोकांना कसा देण्यात आला? 2003 राणी बंग, अभय बंग, 2008 मंगेश पाडगावकर, नानासाहेब धर्माधिकारी. आतापर्यंत 4 महिलांना पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार महाराष्ट्राचा सर्वोच्च सन्मान, नागरी सन्मान म्हणून ओळखला जातो. 1995ला पुरस्काराची सुरुवात आहे आणि 2023 पासून पुरस्काराची रक्कम भावांनो किती आहे? 25 लाख रुपये. किती रक्कम आहे? 25 लाख रुपये. चला, प्रत्येक गोष्टी आपण अशा पद्धतीने केल्यात. म्हणजे आज आपण पाहिलं तर हा 20व्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. याच्यामध्ये प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ, सन्मानपत्र. मात्र मेन गोष्ट महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार पुन्हा OBC NT यांनी जाहीर केलेला हा पुरस्कार 2023मध्ये अनिल कुमार पालीवाला यांना मिळाला. महाराष्ट्र टाइम्सनं दिलेला राम सुतार यांना दिलाय. महात्मा कबीर समता परिषदेनं डॉक्टर मोहन चव्हाण यांना दिलाय आणि पनवेल वेलफेअरनं तबलावादक अविनाश पाटील यांना दिलाय. मात्र परीक्षेत आपल्याला महाराष्ट्र राज्य लेवलवर विचारलेले पुरस्कार येतील, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण महाराष्ट्र भूषण पुरस्काराची संक्षिप्त, विस्तृत, जे कामाचं आहे तिथं ट्रेस देऊन बरोबर माहिती सांगितलेली आहे. अशाच पद्धतीने अभ्यास करा. येणाऱ्या काळात आपल्या अंगावर खाकी वर्दी आली पाहिजे, आपणही प्रशासनात गेलो पाहिजे आणि आपल्या घरच्या गरिबीला कुठंतरी थांबवलं पाहिजे. यासाठी सर्व भावांना बहिणींना भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.